नमस्कार वाचक आणि दर्शक हो, आपण पाहतोय शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजेच दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये आज काय काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. आज लासलगाव येथे नवीन कांद्याचे पाचशे पस्तीस वाहन तर जुन्या कांद्याचे पंधरा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. नवीन कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे आज पंधराशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सरासरी कांदे आज विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार नऊशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांद्याला लासलगाव येथे आत्तापर्यंत बाजारभावाने केलेले आहेत. जुने उन्हाळी कांदे सरासरी दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. तर टॉप दर्जाचा एक लॉट दोन हजार सातशे एकावन्नपर्यंत जुन्या उन्हाळी कांद्याला लासलगाव येथे आत्तापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे नवीन कांद्याच्या भावामध्ये सरासरी भावांमध्ये शंभर रुपयांची घट आज बाजारभावामध्ये क्विंटल मागे झालेली आहे. तर उन्हाळी कांद्याचे भाव आजही थोडेसे कमी हे लासलगाव येथे झालेले आहेत. राज्यातील कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.